महिला भगिनी आणि आपल्या या फलटणमधील आलेले सर्व मान्यवर भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, या ठिकाणी महिलांसाठी मार्गदर्शन करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ या ठिकाणी थोड्याच वेळात येणार आहेत. ही नगरपालिकेची निवडणूक फलटण तालुक्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष फलटणकडे लागलंय. इथं पंचवीस वर्षाची सत्ता, तीस वर्षाची सत्ता, राजे विरुद्ध प्रजा, या ठिकाणी ही जी लढत आहे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. मला सांगायचंय की ही छत्रपतींची सासरवाडी फलटण आणि या फलटणला विरोधकांनी गेले अनेक दिवस झालं, गेल्या दोन महिने आपण टीव्हीवर सतत बघतोय, आपल्या फलटणला बदनाम करण्याचं, आपल्याला नेत्याला बदनाम करायचं षडयंत्र या ठिकाणी ज्या पद्धतीने चाललं होतं, ज्या पद्धतीने सर्व टीव्ही चॅनेलला आपली जी बदनामी केली त्यांनी, परंतु शेवट कसा आहे माहिती आहे का? खासदार रणजितदादा हा एक हळव्या मनातला आणि एक वेगळ्या विचाराचा आणि नवीन युगाचा असा शिलेदार आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या एक मनामध्ये एक तरुण आणि एक दमदार असा खासदार आणि पश्चिम महाराष्ट्राचं भविष्यातलं एक मोठं होणारं नेतृत्व म्हणून खासदार रणजितदादांकडे पाहिले जातं. आज तीस पस्तीस वर्षात एक हाती सत्ता फलटणमध्ये ज्या विरोधकांकडे होती ते आजही म्हणतात की आम्हाला अजून पाच वर्ष द्या, मग आम्ही फलटणचा विकास करतो. या ठिकाणी फलटणमध्ये एकही सार्वजनिक शौचालय किंवा वॉशरूम फलटण शहरामध्ये पुरुषांसाठी बी नाही आणि महिलांसाठी पण नाही. म्हणजे पस्तीस वर्षामध्ये जिथं कुठं फलटण शहरात सार्वजनिक शौचालय होती ती पाडून ह्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी टपऱ्या टाकून दिल्या. वास्तविक फार हा विचित्र विषय आहे, परंतु खरं आहे. पस्तीस वर्ष झालं आपण पाहतोय जे रस्त्याची अवस्था आहे फलटणमधल्या, काहीच फरक नाही. दिवसेंदिवस उलट जास्तच रस्त्याला खड्डे झाले. आणि जी गटर योजना आणली भुयारी एकशे अठ्ठावीस कोटीची, रस्त्याची उंची वाढली आणि गटर गटराचं पाणी हे प्रत्येकाच्या घरात जायला लागलं. ह्या वर्षी नको एवढा पाऊस पडला, अनेकांच्या घरामध्ये त्या गटाराचं पाणी घुसलं आणि अजून सहा महिने झाले तरी अनेक लोकांच्या घराला जी ती पावसाच्या पाण्याने जी बुरशी लागली, अनेकांची घरं कोसळली, अनेकांच्या घराला आजही बुरशी त्या पावसाच्या पाण्याने लागली, पुराच्या पाण्यामुळे. म्हणजे एकशे अठ्ठावीस कोटी पाण्यात गेले. फलटणमध्ये असा अजब कारभार सगळ्या नगरपालिकेचा चालला होता. मग पस्तीस वर्षामध्ये ह्यांना समजलं नाही का कुठल्या पद्धतीने काम झालं पाहिजे? आज फलटण स्मार्ट सिटीमध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्मार्ट सिटीमध्ये समावेश केला, परंतु इथल्या नेतृत्वाचं, इथल्या फलटण शहराच्या विकासाच्या बाबतीत जी उदासीनता दिसली, या उदासीनतामुळे आणि कुठलाही मास्टर प्लॅनिंग नसल्यामुळे फक्त मास्टर माइंड आहे, मास्टर माइंड आहेत त्यांचं नाव नवीनच नाव पडलंय, त्यांना विकासाचं काही विजन दिसलं नाही. आणि फक्त आता काय झालंय, काय जरी झालं तर दादांवर खोटे नाटे आरोप करायचे आणि ते आरोप करून दादांना बदनाम करायचं, हे सध्या षडयंत्र चाललंय. परवा कोणतरी म्हणला फलटणचा अफगाणिस्तान झालाय. अरे बाबा, पस्तीस वर्ष फलटणची सत्ता कुणाकडे होती? तुमच्याकडेच होती ना. आज फलटणच्या बस स्टँड पासून ते आपल्या आंबेडकर चौकापर्यंत जायला संध्याकाळी सात नंतर सुद्धा भीती वाटते. का भीती वाटते? जी तीस पस्तीस वर्षामध्ये यांनी कुठली आज फलटण शहरामध्ये विद्यार्थ्यांसाठी आपले भैयासाहेब दिलीपसिंह भोसले नगरपालिकेपुढे त्यांनी प्रस्ताव ठेवला होता की मी शाळेतल्या कॉलेजच्या मुलींना फलटणच्या बस स्टँड पासून ते मधुजी कॉलेज असेल किंवा इंजिनिअरिंग कॉलेज असेल, I T I college असेल, इथपर्यंत मी मोफत सेवा देतो सिटी बसची. परंतु त्या प्रस्तावाला यांनी केराची टोपली दाखवली आणि तो प्रस्ताव मंजूर केला नाही. म्हणजे अनेक लोक, दादांनी सुद्धा मध्ये अनेक प्रकार घडल्यानंतर बऱ्याचशा महिला भगिनींना, मुलींना शाळा कॉलेजपर्यंत सोडण्यासाठी गाडीची व्यवस्था केली होती, परंतु फलटणमधल्या नेतृत्वाला ही जी उदासीनपणा आहे, आज फलटणमध्ये म्हणले मी एम I D C आणली आणि त्या एम I D C मध्ये हजारो मुलं नोकरीला आहेत. आणि परवा मुख्यमंत्री आले होते आणि ते प्रत्येक वेळेस उदयजी बोला, इथल्या एम I D C तर आपल्याला एक्सपान्शन करायचंय. अरे जिथे एम I D C मध्ये चार ते पाच हजार लोक काम करतात, तिथं नवीन एक्सपान्शन मध्ये काय करणार तुम्ही? आणि नवीन काहीच आणण्याची ह्यांची असं कुठलंही मुख्यमंत्री येऊ द्या किंवा उपमुख्यमंत्री आला तर त्याला अधिकार आहे का असं फोनवर मंजुरी घ्यायचा? आपण साधं आपल्या घरापुढचं गटार करायचं असेल किंवा पाण्याचं कनेक्शन जरी घ्यायचं असलं ना तर रितसर नगरपालिकेत जातो, अर्ज देतो आणि अर्ज दिला तो मीटिंगमध्ये येतो आणि नंतर आपल्याला पाण्याचं कनेक्शन मिळतो. मग एक्सपान्शनची एम I D C असेल किंवा अजून काही त्यांनी जे काय त्या दिवशी सभेमध्ये जी गाजरं दिली त्यातलं कुठलंही काम असं सभेत नुसतं फोन लावायचा आणि फोनवर एखाद्या मंत्र्याला सांगायचं शंभर बेडचं हॉस्पिटल करून टाकू, असं होतं का कुठं? आज कित्येक वर्ष कैलासवासी माजी आमदार चिमणराव कदमांनी आपल्या जाधववाडीला एक मोठं असं हॉस्पिटलची इमारत उभी आहे, परंतु त्या इमारतीला कित्येक वर्ष झालं कोरोना काळात दादांनी प्रस्ताव दिला होता की बाबा इमारतीमध्ये एक असं असं एक रुग्णालय चालू करू, परंतु कधी केलेल्या कामाला अक्षरशः पंचवीस वर्ष ते ग्रामीण रुग्णालय उभं होतं. आता त्या रुग्णालयाला दारं राहिले नाहीत, खिडक्या राहिल्या नाहीत, फक्त भग्न अवस्थेमध्ये ती इमारत राहिलेली आहे. म्हणजे पंचवीस वर्षामध्ये हीच परिस्थिती आहे. आज फलटणच्या बाजारपेठेमध्ये.
वार्ड क्रमांकही सांगायचा. ओके,
प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार, शुभ संध्याकाळ आणि सगळ्यांचं स्वागत. माझा वॉर्ड क्रमांक आहे तेरा. मी तेरा ब मधून सौ रुपाली अमोल सस्ते उमेदवार म्हणून उभी आहे. आणि मी सुरुवातीला दिलगिरीही व्यक्त करते का तर तुम्हाला अशा कडाक्याच्या थंडीत पाहुण्यांची वाट पाहत बसावं लागलेलं आहे. पण पाहुण्यांना पण अशी काही कामं असतात महत्त्वाची की त्यांना सुद्धा तिथली कामं पूर्ण झाल्यानंतर एक एक सगळं सगळं करत आपल्यापर्यंत पोहोचायचे. त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांची दिलगीर व्यक्त करते. आणि आता आपण थंडी अनुभवतोय, महाबळेश्वरला जाऊन थंडी अनुभवण्यापेक्षा इथं अनुभवलेली छान असं तर मला वाटतंय. ती अनुभवायला मिळतीच आहे. पण यातूनही आपण चार चांगल्या गोष्टी घेऊन जाणार आहोत, त्यासाठी आपले कान आतुरलेले आहेत आणि आपण ते चांगल्या गोष्टी ऐकून वीस तारखेला आपलं मत तिथं प्रकट करणार आहोत. वीस तारखेला आपण आपल्या मनातलं जे काही आहेत मत ते तिथं स्पष्ट करून आम्हा सगळ्यांना निवडून देणार तर आहातच.
त्याचबरोबर आता विकासाच्या कामाचं बोलायचं म्हटलं तर आपल्याकडे महिलांसाठी बरीच अशी महिला सक्षमीकरणासाठी अनेक कार्यक्रम आहेत. तर जाहीरनाम्यामध्ये सुद्धा सांगितलेले आहेत, वेगवेगळ्या योजना आहेत, त्याबद्दल तुम्ही पाहताच. त्याचबरोबर लाडकी बहीण तर सर्वांची लाडकी योजना आहे, सर्वांना आवडणारी योजना आहे. त्याचबरोबर अशा अनेक योजना आहेत महिलांसाठी की तुम्हाला आम्ही आल्यानंतर समजून सांगतोच. मग ह्या ज्या योजना आहेत त्यांचा आपण अवश्य लाभ घेणार आहोत. आधी काही जणांनी घेतलेलाच आहे. आणखीन सांगायचं म्हटलं तर आपण रणजित दादांनी उमेदवारीमध्ये अशा महिलांना निवडलेलं आहे की त्या स्वतः सक्षम आहेत. प्रथमतः तरुण मुली आहेत, माझ्या की त्या एक समाजामध्ये महिलांसाठी काहीतरी क्रांती जागृती होऊ शकते. मी एक शिक्षिकाच आहे. आता शिक्षिका म्हटलं तर आपण समाजातल्या सगळ्या लोकांना मी पाहत असते, मुलांच्या सानिध्यातून, त्यांच्या पालकांनी, त्यांच्या समाजातला वावरण्याचा तो जो काही आहे ते सगळं पाहिलेलं असतं. मग तुला की किती महिला सक्षम आहेत किती नाहीत, यातून मी तुम्ही जेव्हा मला द्याल तेव्हा मी तर प्रयत्न करणारच आहे की सक्षम बनवण्यासाठी जे मी करीन. एवढंच मी बोलते. मला मान्यवरांचे आभार.
या मेळाव्याच्या निमित्तानं फलटण कोरेगाव विधान दादा दोन मिनिट पाच मिनिटामध्ये आपण आपल्या तडाखेबंद कार्यकर्तृत्व विचाराने या ठिकाणी संबोधित करा.
ठिकाणी मागे ते उभे आहेत सगळे, त्यांनी आपल्या तालुक्याचे आमदार माननीय सचिव या ठिकाणी आले. एका चालू असताना पाठीमागे राहणं योग्य नाही. आपण पुढे येऊन बसा. ते कार्यकर्ते त्या कार्यकर्त्याला बसून कुणी नका, जरा पुढे या. मध्ये जे पुढे बसा, जे सुद्धा आत येऊन या ठिकाणी ऐतिहासिक आपल्या फलटणकरांच्या समोर आले. निश्चित खऱ्या अर्थानं ठिकाणी प्रजाविरुद्ध अशी एक लढत आहे आणि आपल्याचे सेवक म्हणून या ठिकाणी पदाचे माननीय नाईक जे मिसळून असणार.
कार्यकर्ता हा करता की ज्यांना पालिकेमध्ये शिव माहिती त्यांनी विरोधी पक्ष या नगरपालिकेमध्ये जे पस्तीस वर्षाच्या काळामध्ये जे झालं नाही ते काम करण्याकरता आपल्याला सिटी या ठिकाणी करता श्रीराम कारखाना असेल तो दुसऱ्याला चालवा दिलाय, साखरेचा कारखाना दुसऱ्याला चालवा दिलाय, फलटण दूध संघ बाजार ठिकाणी बाजारपेठ चांगल्या पद्धतीने चालते, परंतु या ठिकाणी कोणता ठोस कार्यक्रम या वीस वर्षाच्या काळामध्ये नाही. खऱ्या अर्थाने वर्षामध्ये त्यांनी या ठिकाणी पालिका असेल, इमारती असतील, या ठिकाणी आरटीओ ऑफिस, सर्व ऑफिसेस या ठिकाणी करण्याचं केलं. या ठिकाणी गडकरी साहेब माध्यमातून पालखी काम चालू आहे. तसं म्हणून या ठिकाणी ज्या ही पस्तीस मान पस्तीस वर्ष सत्ता घेऊन सुद्धा ही पुन्हा म्हणतात आम्हाला एकदा सत्ता द्या. जर पस्तीस वर्षामध्ये तुम्हाला कोणताही विकास करत नाही तो काय पुढे करणार? म्हणून आपल्या पाटील यांनी एका वर्षात अनेक भरे फलटणला वारंवार जाणारा सांगा, हे रस्ते कामाचा समोर खऱ्या अर्थानं बघितलं लोकांनी एका वर्षाने पक्ष बदलले, घड्याळ तुतारी म्हणजे सत्य काही मंडळीत मला खऱ्या अर्थानं हे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी राज्यात सरकार असेल, केंद्र सरकार असेल, या ठिकाणी लाडक्या बहिणी असेल याचं काम केलं. या ठिकाणी असेल किंवा योजना असेल, अशा अनेक प्रकारच्या योजना सरकार सर्व सर्वात लहान व्यक्तीपासून ते वयाच्या पंचवीस वर्षाच्या या ठिकाणी पास मोफत. तसेच प्रवास या ठिकाणी ज्या सरकार खऱ्या दहशत दहशतीचा नसता राम कारखान्यामध्ये असणारा पुजारी त्यांनी आत्महत्या केली नव्हती का? पस्तीस वर्षाच्या काळामध्ये त्याच्या पाठीमाग एक फार मोठा घोटाळा त्याचा झाला होता. तालुक्याच्या घोटाळ्यामध्ये त्याची स्कीम असेल केलं. या ठिकाणी देण्याचं काम खऱ्या अर्थाने रणजितदादा आणि सचिन पाटील यांनी केलं. म्हणजे गोरगरिबांना तीन किलोमीटर शाळा असेल, चार किलोमीटर शाळा असेल, गरिबांच्या मुलांसाठी त्या ठिकाणी त्यांनी प्रोत्साहन काम केलं. कोणता काम असू द्या, त्यावेळेस काय ज्याला जर बघितलं तर माझ्या समोर होती आपल्याकडे आले. कुठला धंदा माणसाला पटलं नाही. रामभाऊ ढेकळे या ठिकाणी माणिकराव असतील, ती मंडळी या तुमच्या असताना सुद्धा त्यांना या ठिकाणी जो कार्यक्रम आहे तुमचा कार्यक्रम कुठलाही या ठिकाणी दिसत नाही. म्हणून रणजितदादावर शिवून रणजितदादा पाच वर्ष खासदार होते, सध्या सुद्धा लोकांना कल वाढ प्रवेश करत तालुक्यामध्ये वाचनालय असेल, ग्रंथालय असेल, मुलांना या खेळाचं साहित्य असेल, असेल, सगळ्या गोष्टी या ठिकाणी साहेबांचा मृदू आहे. मध्ये प्रत्येकाला न्याय करणार आहे, ठिकाणी महिलांना त्याचं काम आहे. म्हणून ज्यांनी या काळामध्ये आपल्या कोणता आपण करताना बदलला ठिकाणी ज्या ठिकाणी घड्याळ असेल या ठिकाणी या तरुणाला प्रवेश करत आहेत असं वाटत विश्वास रणजित सचिन विश्वास ठेवून या ठिकाणी फलटण करायचं आहे. म्हणून या अर्थाने भगिनी या सगळ्या उच्च शिक्षण बरोबर आहेत. पण ठिकाणी त्याच्या ठिकाणी नातेसंबंध त्या ठिकाणी सर्वांनी करून टाकायचे. कोणाच्या भीतीला दबाव पडू नका. जनता पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी आणि तालुक्यात सुद्धा येणाऱ्या सत्ता प्रत्येक पालिका, जिल्हा परिषद समिती सत्ताला आपल्या सर्वांच्या सत्ता जास्त वेळ होता एक पाच ते दहा या ठिकाणी मूल मैदानी तोफ असणाऱ्या या ठिकाणी चित्राता वाघ राज्याचे ग्रामविकास मंत्री या ठिकाणी जयाभाऊ गोरे आपल्या या सभासद या ठिकाणी गोव्यामध्ये घ्यायचा आहे.
स्वागत करायचं आहे.